नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। या व्हिडिओमध्ये आपण पंडिता रमाबाई या विषयावर मराठीमध्ये 10 वाक्ये लिहिणार आहोत। पंडिता रमाबाई महोदयांचे जन्मस्थान महाराष्ट्र राज्य आहे। त्यांच्या वडिलांचे नाव अनंतशास्त्री डोंगरे। त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई। रमाबाई महोदयांनी त्यांच्या आईच्या मदतीने संस्कृत भाषेचे शिक्षण घेतले। त्यांच्या उच्च संस्कृत ज्ञानामुळे त्यांना सरस्वती आणि पंडिता या उपाधींनी गौरविण्यात आले। महोदया उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला गेल्या होत्या। त्यांची अनेक पुस्तकेही प्रसिद्ध आहेत, जसे स्त्री धर्मनीती। रमाबाई महोदयांनी मुंबईमध्ये शारदा सदन स्थापन केले। त्यांनी पुणे शहराजवळ मुक्ती मिशन ही संस्था स्थापन केली। पंडिता रमाबाई महोदयांनी स्त्री शिक्षण क्षेत्रात महत्त्वाचे कार्य केले। हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते। व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा। धन्यवाद।